नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. थंबनेलवरनं आपण हा विषय ओळखलाच असेल, वटपौर्णिमा. तुम्ही सुद्धा वटपौर्णिमा अशीच साजरी करता का? या थंबनेलवरून तुम्हाला प्रश्न पडला असेल की या व्हिडिओमध्ये नेमकं कशी वटपौर्णिमा साजरी करतात याबद्दल तुम्ही सांगणार आहात का? तर दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातली जी पौर्णिमा असते तर ती पौर्णिमा आपण वटपौर्णिमा म्हणून साजरी करतो. तर यावर्षी इथं माझ्याकडे कॅलेंडर आहे, तर यावर्षी आपण 21 जूनला हा वटपौर्णिमेचा उपवास करतो आहोत. तर या कॅलेंडरमध्ये पण इथं दिलेलं आहे 21 जूनला आपण ही वटपौर्णिमा करतोय. आणि त्याच दिवसाचा अजून एक विशेष म्हणजे याच दिवशी जागतिक योग दिन आहे. म्हणजे खरं तर हा योग दिन आपल्यासाठी सुद्धा सुंदर असा योगायोग आहे बरं का. आपल्या नवऱ्याला जर आयुष्य मिळायचं असेल तर आपल्या नवऱ्याला सुद्धा योग साधना करायला, योगासनं करायला, व्यायाम करायला प्रवृत्त करण्याचा वसा आपण या वटपौर्णिमेला आपल्या नवरदेवाला देऊया ना, असा एक सहज विचार मनात आला बरं का. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. दरवर्षी आपण सगळ्याजणी ही जी वटपौर्णिमा साजरी करतो ती खास करून याच्या पाठीमागं आपल्याला एक कहाणी सांगण्यात येते की सत्यवानाचे प्राण जेव्हा यमानं नेले तेव्हा आपल्या नवऱ्याचे गेलेले प्राण माघारी आणण्यासाठी सावित्री यमाचा पाठलाग करत गेली आणि त्याचे प्राण घेऊनच आली. म्हणजेच जेव्हा आपल्या नवऱ्यावर एखादा प्रसंग येतो तेव्हा आपल्या नवऱ्याला त्या प्रसंगातनं काढण्यासाठी त्या घरातली स्त्री, त्या नवऱ्याची बायको कुठपर्यंत प्रयत्न करू शकते, असं हे नकळतपणे स्त्री शक्तीचा जो अभिमान आहे तो या कहाणीमधून आपल्या मनावरती बिंबवण्यात आलेला आहे. आणि खरं तर ही आपल्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की आपण मैत्रिणी खरंच आपल्या नवऱ्याचे प्राण वाचवण्यासाठी किंवा आपल्या नवऱ्याच्या हितासाठी अशा अनेक गोष्टी करत असतो. कसं करतो आपण हे वटसावित्रीचं व्रत? तर त्या दिवशी आपण उपवास करतो, आपल्या नवऱ्याची पूजा करतो, म्हणजे त्याला पती परमेश्वर मानून, तशी तर आपण त्याची रोजच पूजा करत असतो, त्याची पूजा करतो, पती परमेश्वर मानून त्या दिवशी त्याच्या नावाने आपण वडाची पूजा करतो, वडाला 7 फेरे मारतो की 7 जन्म हाच नवरा मला मिळावा, यासाठी मिळून सगळ्या सुवासिनी आपण एकत्र वडाच्या झाडाची पूजा करतो, आंब्याचं वाण देतो, योग्य पद्धतीने दानधर्म करतो, त्यानिमित्त नटून थटून मस्तपैकी हा दिवस एन्जॉय करतो, उपवास करतो, घरातल्यांची काळजी घेतो. हे सगळं योग्य आहे. पण अजून एक गोष्ट आपण सगळ्याजणी करतो की जी गोष्ट आपण यावर्षी जर नाही केली तर कदाचित आपल्याला वटपौर्णिमेचं फळ अधिक जास्त मिळणार आहे. कुठली गोष्ट आहे बरं ती? तर बघा, हल्ली बऱ्याच मैत्रिणी आपण शहरात राहतो, बऱ्याच ठिकाणी असं असतं की जिथं वडाचं झाड नाही अशा ठिकाणी राहतो. मग बाजारात हल्ली वडपौर्णिमेच्या आदल्या दिवशी हे मोठ्या मोठ्या वडाच्या फांद्या विकायला येतात. वडाच्या फांद्या येतात, वडाची छोटीशी ढाळी येते. आपण चक्क ती ढाळी विकत आणतो आणि त्या ढाळीची पूजा करतो आणि दुसऱ्या दिवशी ती ढाळी अक्षरशः कचऱ्यामध्ये फेकून दिलेली असते. तर तुम्हाला काय वाटतं मैत्रिणींनो, ज्या झाडाची पूजा करून आपण आपल्या देवाला आयुष्य मागणार त्या झाडाची फांदी तोडून त्या झाडाचं नुकसान करून केलेली पूजा फलदायी होईल का? आणि असं कुठल्याच शास्त्रात लिहिलेलं नाही. माझ्या माहितीनुसार तर असं कुठंच माझ्या वाचनात आलं नाही की वडाचं झाड जर नसेल तर तुम्ही वडाची फांदी तोडा, वडाचं पान तोडा आणि त्या पानाची पूजा करा. आपला धर्म, आपली संस्कृती ही निसर्गाचं रक्षण करायला शिकवते आणि म्हणूनच या वटपौर्णिमेचं निमित्त या सीझनमध्ये आहे. कारण वडाचं झाड हे अक्षय वृक्ष मानलं जातं. वडाचं झाड शेकडो वर्ष जगतं आणि वडाचं झाड इतर झाडांच्या मानाने 200 पट अधिक ऑक्सिजन देतं. 24 तासातले 20 तास, जवळजवळ 20 तास वडाचं झाड ऑक्सिजन देतं अशी माहिती माझ्या वाचनात आलेली आहे. मग अशा वडाच्या झाडाची पूजा करताना केवळ वडाच्या झाडाजवळ आपल्याला नोकरी व्यवसायामुळं किंवा लांब पडते म्हणून जाणं होत नाही, म्हणून जर आपण हे वडाचं झाड तोडून, त्याची फांदी तोडून, त्याची पानं तोडून जर त्याची पूजा केली तर आपल्याला योग्य ते फळ मिळेल का? वड आपल्याला आशीर्वाद देईल का? हा विचार आपण एकदा आपल्या मनाशी करणं खूप गरजेचं आहे. कारण आपण आता सुशिक्षित महिला आहोत आणि आपली कुणी चेष्टा करण्यापेक्षा आपण चेष्टेचं निमित्त होणार नाहीत अशा सुधारित प्रवृत्तीनं, सुधारित विचारांनी आपण वडाची पूजा करायला पाहिजे असं मला वाटतं. मग या दिवशी आपण एक नवीन गोष्ट करूया का, की या दिवशी वडाची पूजा करताना मी मुळीच वडाची फांदी तोडणार नाही, वडाचं पान तोडून त्याची पूजा करणार नाही. मग कशी पूजा करेन? तर अगदी पाटावरती तुम्ही रांगोळीने जरी वडाचं चित्र काढलं आणि त्याची पूजा केली तरी सुद्धा ती पोहोचणार आहे. शेवटी देव भावनेचा आणि भक्तीचा भुकेला आहे. तर आपल्या नवरोबाला उदंड आयुष्य मिळावं, आपल्या घराचा सुद्धा वटवृक्षाचा अक्षय वृक्ष व्हावा ही कामना तुमची पूर्ण होण्यासाठी यावर्षी मैत्रिणींनो आपण वडाच्या फांदीची पूजा करण्याला फाटा देऊया आणि शक्य आहे तिथं वडाच्या झाडाचीच जाऊन पूजा करूया. शक्य नसेल तर चक्क वडाच्या झाडाचं चित्र किंवा वडाच्या झाडाची रांगोळी काढून त्याची पूजा करून वडाच्या झाडाचं संरक्षण करण्याचा वसा नवीन येणाऱ्या पिढीतल्या मुलींना आपण देऊया की जेणेकरून या वडाचा वारसा सगळ्यांपर्यंत पोहोचेल. मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा वडाची पूजा अशी कराल का? हा विचार तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, ज्या मैत्रिणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांना एक विनंती, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.